नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन. कादंबरीचं नाव सावलीची सोबत. प्रकरण दहावे. सखे, आईपणाचा आनंद वेगळाच बघ, तो जगावेगळा असतो. बाळाचं तोंड बघून मी तृप्त झाले. सात दिवस सोसलेल्या वेणा क्षणात विस विस्मृतीत गेल्या. दोन दिवस दवाखान्यात राहून आम्ही तिसऱ्या दिवशी घरी आलो. आई पहाटे उठून सारी आवरावर करायची. आ घरची सारं कामं सारी कामं तिलाच करावी लागायची. तशात मी ओली बाळंतीण, माझी आणि उपसाभर ती करतच असायची. कामाकामानं माझी आई थकून जायची. जना काकू आईला खूप खूप मदत करायची बघ. चार दिवस निघून गेले आणि आई बारशासाठी जुळवाजुळव करू लागली. सासरीही सांगितलं तिनं, गल्लीतही सांगितलं, घरच्यांनाही सांगितलं. आईच्या कृतीप्रमाणे तिने बारसं केलं, पण आमच्या घरचं कोणीच आलं नाही. त्यामुळे तिचा चेहरा उतरला. माझ्याही मनात ती सल लागून राहिली. झालं गेलं विसरून मग तिला नि आलं नाही ते नाही, निदान बारशाला तरी यायला त्यांनी हवं होतं. चुलते चुलत्या येतील असं मला राहून राहून वाटत होतं, पण नाही आले. माझ्या आईच्या आनंदावर विसर्जन पडलं. आईनंच बाळाचं नाव अनुराधा ठेवलं. बारसं झालं आणि मी ठरविलं आपण आईला कामात मदत करायची. दुसरा पर्यायच नव्हता. मी आईला घर कामात मदत करू लागले. आई नको नको म्हणायची, पण मला राहत नव्हतं. त्याच दरम्यान हे दररोज घरी यायचे. माझे मिस्टर यायचे. थोडंफार बोलून झालं की मग म्हणायचे, तुला आता जवळजवळ तीन आठवडे झाले दवाखान्यातून घरी येऊन. अगं मग तुझ्या आईनं तुला मटण, अंडी, तूप असलं काहीच कसं खायला घातलं नाही, असे माझे मिस्टर म्हणायचे. माझे मिस्टर हे बोलत नसून त्यांच्या तोंडून माझी सासूच बोलते आहे हे न कळणे इतकी मी अडाणी नव्हते सखे. मला सारं कळत होतं. माझ्या आईलाही हे लाख वेळा वाटून गेलं असणारच की ग. पण माणूस परिस्थितीने अगतिक होतो ग, होय ना? हे मी समजून होते. उलट आईलाच मी समजावून घेत होते. मग तर तिला खूप खूप वाईट वाटायचे. तिनं आपल्या बाळंतपणात काय काय सुख भोगलेलं ते आठवून तिला भडभडून यायचं. ते माझ्याजवळ मन उघडं करायची आणि डोळ्याला पदर लावायची. आई, तू वाईट वाटून घेऊ नको ग. मी कधी तुला मला अमुक हवं तमुक हवं असं म्हणाले का? मग तू डोळं ओलावतेस का सांग बघ.
मी माझ्या आईची व्यथा समजू शकत होते, तरी पण तिच्यातील आई तळमळायची, कळवळायची. कोणाच्या नाही कोणाच्या रूपाने देव उभा राहतोच बघ सखे. दुधाचा प्रश्न आला. आईची दुसरी एक मैत्रीण हौसा अक्का देवासारखी धावून आली. तिने अर्धा लिटर दूध माझ्यासाठी दिलं. दुसरं काय नाही ते नाही, निदान दूध तरी तिला खायला घाल, तुला जमल तेव्हा पैसे दे, असं ती आईला म्हणाले आणि दररोज माझ्यासाठी दूध देत राहिली. याच काळात एक चांगली घटना घडली. मी सकाळ सकाळी बाळाला खाली ठेवून आईला कामात मदत करायची. बाळ दाराच्या तोंडीच असायचं. बाहेरून सहज वाकून बघितलं तरी दिसायचं. दीड दोन महिन्याचं बाळ, खूप बाळशेदार, दिसायला गोरपान गुटगुटीत, इतकं शांत की देवाच्या गुणाचं. आपल्याच नादात खेळत राहायचं. ते दिवस उन्हाळ्याचे होते. मी बाळाला नेहमीच्या जागी ठेवून वर वरचं काम करीत राहायचे. हां, माझ्या आजीला बाळाला पाहायचे होते, पण ती माझ्याशी बोलत नव्हती. पहिल्यांदा सासरे निघाले तेव्हा लग्न व्हायचं ते झालं. आता मनात राग धरून तरी काय उपयोग, असा विचार करून सारे विसरून जातील. शिवाय आपण लहान, आपण तरी कशाला अभिमान बाळगा, असं मनाशी ठरवून पाया पडायला गेले होते. आजोबांनी पाया पडून घेतलं, पण आजीने पाय मागं घेतले होते. पायाला स्पर्श करू दिला नाही. त्या दिवसापासून आजी माझ्याशी बोलत नव्हती की माझ्याकडं वा ढुंकून पाहतही नव्हती. आता मी एका मुलाची आई झाले होते. जाता येता दाराच्या तोंडाशी खेळत टाकलेलं बाळ तिला पाहायचं होतं. ती सारखी आत बाहेर करत होती. माझ्याही गोष्टी लक्षात आलेली. तिचंही धाडस होत नव्हतं. शेवटी त्या दिवशी सकाळी ती धाडस करून आमच्या वरच्या घरी आली. आईबरोबर बोलत राहिली. मी बाळाला नेहमीच्या जागी ठेवून काहीतरी काम करीत होते. माझं लक्ष होतं. आजी सारखी बाळाकडे पाहत होती. एकदा दोनदा तिने बाळाकडे पाहिलं आणि तिसऱ्यांदा तिला राहवलं नाही. तिने पटकन बाळाला उचलून मांडीवर घेतलं. आपल्या पदरानं बाळाला झाकलं. असं उघडं टाक टाकून जाऊ टाकायचं नसतं बाळाला. हां, बाळाला दृष्ट लागते, ती आईला म्हणाली. अबोलपणाच्या साऱ्या रेषा पुसून गेल्या. माझं आणि आईचं डोळं पाणावलं. सखे, त्या दिवशी मला वाटून गेलं, आपल्या रक्तामासाच्या माणसाने आम्हाला कोणीतरी आर्थिक मदत करायला नकोच, आणि मला त्यांची मदतही नको होती, पण आपलेपणा तरी द्यावा. खरं तरी आपलेपणाचा माझ्या प्रेमविवाहानं बांध घातलेला. शेवटी मायेला पाझर फुटलेला. त्या दिवशी मी आजीशी मन मोकळेपणाने बोलले. आई मा आई तिच्याशी बोलली. माझ्यावर तिची खूप खूप माया होती. माझ्या लाडा कौतुकानं ती सर्वात पुढं होती. पण लग्न झाल्यावर अबोल झालेली.
माझ्यावर खूप खूप प्रेम होतं तिचं. किती लाड कौतुक करायची माझे. माझ्या बाळापुढं साऱ्या सीमारेषा पुसून गेल्या. माझ्या बाळाला आजीच्या मांडीची ऊब मिळाली. आजी गेली. तिने बाळाचं कौतुक आजोबांना सांगितलं. लगेच आजोबाही पाठोपाठ आले. बाळाला बघून गेले. खरं तर आमच्या घराण्यातील ही दोन सावलीची झाडं. आम्हा भावंडांना जशी त्यांनी सावली दिली तशीच माझ्या बाळालाही मिळावी असं मला मनापासून वाटत होतं. ती ऊब, ती सावली माझ्या बाळाला मिळाली. त्यातून बाळंतपणात भोगलेल्या दुःखाचं, यातनाचं मला काहीच वाटलं नाही. पुढं तर दररोज आजी येत राहायची. बाळाला मांडीवर घेऊन बसायची. आईला काय हवं नको ते विचारायची. आम्हाला कोणी नाही द्यावं, नको काही द्यायला, पण आमची इच्छा नव्हतीच तशी. पण बोलून चालून असण्यात फार मोठं समाधान असतं ना सखे. आता माझी एकच इच्छा होती, माझ्या दादाने माझ्या बाळाला येऊन बघावं, पण ते कसं शक्य आहे असंच वाटायचं. बाळ सुंदर आहे, गोंडस आहे, बाळसं चांगलं धरलं आहे, रडत नाही, शांत आहे, हे असं आजी सारखी सारखी घरी म्हणत असायची. त्यामुळं दादा नाही माझ्या बाळाला पाहायचं होतं. ते काहीतरी निमित्ताने यायचे, लांबूनच वाकून बघायचे, पण आत घरी आलेच नाहीत. एक दिवस घरातील अंदाज घेऊन त्याने आत डोकावलं. कोणी दिसत नाही बघून बराच वेळ जवळून नाही पण शक्य तितक्या जवळून बाळाला पाहून घेतलं. माझी अवस्था फुलून आलेल्या फुलासारखी झाली. मला आईच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं. मलाही आई झाल्याचं समाधान मिळालं. तुटलेला धागा बाळाच्या रूपानं जोडला जात होता. सावलीची सोबत तुटली होती, ती जोडली जात होती. सखे, माझी अनु आता दोन महिन्याची झाली. तिला तिसरा महिना लागला तसं मी आईला म्हणाले, आई माझी आता सासरी पाठवणी कर. आई एकदम गप्प झाली. तिच्या मनात दुसरीच भीती उभी राहिली. लग्नात संसार शेट काही संसार शेट व इतर sahitya दिलं नाही, काहीच दिलं नाही. आता ते दिलं नाही ते निदान निदान आता खाटगादी तरी द्यावी लागेल असं तिनं माझ्या न कळत ठरवलं होतं. तसा प्रयत्न करून पाहिला, पण तिला ते शक्य झालं नाही. असा कोणताच पर्याय तिच्या पुढं नव्हता. थोडा जरी मार्ग तिला सापडला असला असता तरी तिनं माझ्या सुखासाठी खाटगादी घेतलीच असती. तिच्या मनाची घालमेल मला दिसत होती. तू काही काळजी करू नकोस, माझं मी घेईन बघून. काळजी करून का प्रश्न सुटतात? मी आईला म्हणाले. आणि मी तिसऱ्या महिन्यात खाट गादीशिवाय सासरी आले.
दुसऱ्या दिवसापासून सासूने घरी नसताना नको नको ते बोलायला सुरुवात केली. मी ऐकून घ्यायची आणि दिसले दिसल ते काम करीत राहायची. सासू वाद घालतच राहायची. तसं बोलायला रागवायला कारणही मोठंच पाहिजे आणि असायला हवं असंही नसायचं, फक्त निमित्त हवं असायचं. सर्वात वाईट घडू लागलं ते याच काळात. हे दुकानात जायचे. दुकानात सगळा माल फुल भरलेला होता, पण हळूहळू दुकान मोकळं होऊ लागलं. येणाऱ्या फायद्यातून पुन्हा दुकानात माल भरायचं सोडून ते फायदा मधल्यामध्ये गायब करू लागले. नेमकी पै ह्या पैशाचे ते काय करीत होते कोण जाणे. बरं, घरात खाणारी चार तोंड, आलं गेलं लहान मूल पदरी, घर खर्च वाढत होता. घरात जे हवं नको ते आता माझे मिस्टर पाहिनासे झाले. माझ्या सासऱ्यांना ते सर होईना. ते त्यांना म्हणाले, उलट बोलू लागले. एकदा दोनदा मिस्टर गप मिस्टर गप ऐकून घेऊन निघून गेले. पुढं मात्र दोघांचा या गोष्टीवरून वाद होऊ लागला. मग माग मग सखे माझे सासरे चिडायचे, हिच्या पायगुणानंच माझ्या घराचं वाटोळं झालं म्हणून सासू मला बोलत राहायची. मी ह्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. तू मला काय शिकवतेस? एवढा मी काय अडाणी नाही, माझं मला कळतंय, पुन्हा मला सांगायच्या भानगडीत पडू नकोस, असे म्हणायचे. कशाला मी बोलू सखे. परिणामी दुकान रिकामे झाले आणि एक दिवस दुकानच बंद झाले. सासऱ्यांना मी दादा म्हणायचे. ते आता सांगून सांगून थकले होते. त्यांनी हात टेकले होते. जमीन काही कमी नव्हती, चांगली सहा सात एकर जमीन. जमीन असून करायचं काय? त्या जमिनीत कष्ट करायला नको? वाटेकरी होता, त्याला ते काय हवं नको ते द्यायला पाहिजे का नको? तीही नाही. शेवटी वाटेकरी वाटा सोडून मोकळा झाला. हे त्या वाटेकऱ्याशी भांडण काढायचे, वाईट वंगाळ बोलायचे. आता आजच्या काळात कोण कोणाचं बोलून घेईल सांग ना. त्यांनी दादांना स्पष्ट सांगितलं. वाटेकरी म्हणाला, तुमच्याकडं पाहून मी वाटा आजपर्यंत केला, आता यापुढं आपल्याला या वाट्यानं जमीन करणं जमणार नाही. पदरचं खाऊन लष्कराच्या भाकरी भाजायला मी काय मोकळा नाही. तुमची जमीन तुम्हाला आणि तुमच्या पोरग्याला लक लाभ.
वाटेकऱ्याचं तरी काय चुकलं? आमच्या जमिनीवरचं त्याचं पोट चालत होतं, अशातला भाग नव्हता. वाटेकरी वाटा सोडून मोकळा झाला. जमीन पडीक पडली. मूठभर धान्य घरी आलं नाही. घरची आर्थिक स्थिती ढासळली. तरी ह्यांच्यात फरक पडला नाही. सकाळ संध्याकाळ दोन वेळेला पोटभर खायचं, गावभर हिंडून यायचं, निवांत झोपायचं. रात्री सेवेला मी दाशी होतीच की. मग ह्यांना आणखी काय हवं होतं? माझं लग्न झालं त्या दिवशी संकट चतुर्थी होती. माझ्या मनात भीतीनं भीतीचं पाखरू घुमू लागलं. माझ्या आयुष्यभर संकट तरी येणार अशीच का? होय, माझ्या आयुष्यभर संकट अशीच येत राहणार याची चाहूल लागली. आणि घडलंही तसंच. माझं लग्न होऊन एक वर्ष चार महिने झाले असावेत. माझं मूल लहान, ह्यांचे असं वागणं. आणि त्या रात्री ते सिनेमाला निघाले. शक्यतो ते रात्री सिनेमाला जायचे झाले तर मी सासूला सोबतीला असू द्यायची. होय ना? घर आडबाजूला रात्री भीती वाटायची. भीतीला आणखी एक कारण घडलं होतं. लग्न झाल्यानंतर सहा महिन्यांनी मी आणि ह्यांनी एक सिनेमा पाहिला होता. नाव काय नक्की आठवत नाही, पण तो सिनेमा विचित्र होता. मध्यांतर मध्यांतरानंतर त्यामध्ये भूताचा वावर खूप होता. थिएटरात मी भिवून घामानं चिम झाले होते. पुढचा सिनेमा मी पाहिलाच नव्हता. घरी आले, मी दुमडून झोपले. दोन दिवस माझ्या अंगातून ताप गेला नाही. आणि उलट माझ्या रात मी रात्री बेरात्री मला त्या भूताचाच भास व्हायचा. सिनेमातलं भूत भिंतीवर दिसायचं. त्यामुळे कोणी घरी नसले की मी खूप खूप घरात भी भ्यायची. मला भीती वाटायची. म्हणून त्या रात्री ते सिनेमाला जाताना मी घरी एकटीच होते. ते सिनेमाला निघाले, मी घरी एकटीच होते. सासू सासरे देवळात भजनाला गेलेले. मी त्यांना म्हणाले, तुम्ही जाऊ नका, मला भीती वाटते. तुम्ही सिमे तुम्ही सिनेमाला जाणार होता हे अगोदर का सांगितलं नाही? मी आत्यांना थांबवून घेतलं असतं. हे बघ, माझ्या आड कोणी आणलेलं मला आवडत नाही, हे तुला माहिती आहे. विनाकारण मार खाशील, मी सिनेमाला जाणार. काय, मला मारून तुम्ही जाणार? मग भ्यायला तुला भ्यायला तू काय वाघ आहेस? दुरू चाल बाजूला.
आणि मी आडवी उभी राहिले. सखे, त्या अंधारात त्यांनी हात सैल सोडून चपराक मारली. क्षणभर सर घर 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 फिरलं माझ्या भोवती. डोळ्यापुढं अंधारी आली. मला मारून ती निघून गेले आणि मी ते तेथेच मटकन खाली बसले. माझं भविष्य मला दिसू लागलं. मला रडू आलं. मी रडत राहिले, रडतच राहिले. मला आयुष्यात पहिल्यांदा एकटे एकटे वाटलं ते त्या रात्री. मला घरात जायची भीती वाटत होती. सोबतीला कोणी नव्हतं. जसजसा वेळ जाऊ लागला तस तशी भीती वाढत गेली. फार उशिरा आमचा गडी बा बाबू मामा जनावरांना वैरण घालण्यासाठी तेथे आले. मला रडताना पाहून मला त्यांनी त्यासंबंधी विचारलं. एक क्षणभर हे न थांबता ते माझ्या आईकडे गेले. जाता जाता सासू बाई आणि दादांना देवळात सांगून ते पुढे गेलेले. बाबू मामाने आईला बोलावून आणले. तोपर्यंत आत्या व दादाही आले. आईला अचानक बघून मला खूप रडू कोसळलं. आई, तू कशी आलीस ग? मी आईला विचारलं, तिच्या गळ्यात पडले. बाबू मामानी बोलावून आणलं. म्हणाले, भांडण झालंय, चला. काय भांडण झालं? तुला मारलं तिने म्हण. तोपर्यंत सिनेमा सुटला. स्वारी आली. आई त्यांना खूप खूप बोलली. म्हणाली, प्रेम विवाह करून आणली ती अशी वाऱ्यावर सोडायला का? मी कधी पाच बोटं लावली नाही तिला आणि तुम्ही मारलत. हे असलं वागणं बरं नव्हं. तुमच्या संसाराला तुम्ही कसंही वागायचं ते तुमचं तुम्ही ठरवायचं. पुन्हा मला इथं यायची वेळ आणू नका. सखे, एका शब्दाने त्यांनी प्रत्युत्तर दिलं नाही, पण त्यांच्या नजरेत मला विचित्र परकेपणा जाणवला. कसल्या तरी अशुभाची चाहूल. मन कातरत, मनाला कातर लागून गेली आणि सावलीची सोबत दुरावत राहिल्याची, दुरावत गेल्याची, माझ्यापासून दूर दूर चालली याची जाणीव मला पुन्हा पुन्हा होऊ लागली. धन्यवाद.